भजी झाले का?
हे घे गरमागरम कॉर्न भजी आणि कसे झाले ते सांग.
वाव, खूप छान झाले. आईच्या हातचं, माझ्या आवडीचं.
हॅलो नमस्कार, madhura's cook and creation मध्ये तुमचं स्वागत आहे. तयार आहेत खुसखुशीत खमंग स्वीट कॉर्नची भजी. पावसाळा आहे, स्वीट कॉर्नचा सीझन पण आहे, तर एकदा तर स्वीट कॉर्नची भजी झालीच पाहिजेत. चला तर मग स्वीट कॉर्नची झटपट भजी कशी करायची ते पाहूया. त्याआधी बघा, जर पाऊस चालू असेल, गरमागरम गवती चहा अद्रक टाकून मस्त गरमागरम चहा आणि त्याच्याबरोबर हे स्वीट कॉर्नची भजी, आहा हा, असं आठवूनच खावेसे वाटतात की नाही. पहा, तर त्यासाठी काय साहित्य घ्यायचं आहे ते पण आपण पाहूया. एकदम छान खुसखुशीत पण झाल्या, कलर पण खूप छान आले त्या भज्याला. आता साहित्य काय घ्यायचं आहे ते पाहूया आपण. आता इथे मका घेतले, बेसन पीठ घेतले, ओवा घेतले आणि कांदे घेतले. तर मका सोलून घ्यायचे, कांदा बारीक चिरून घेतला आहे मी, उभा घेतलेला नाही आहे. त्याच्यात कोथिंबीर पण टाकलेली आहे मी. आणि ओवा, त्याच्यानंतर बेसन पीठ ही 6 चमचे घेतलेले, अर्धा चमचा हळद घेतले, 1.5 चमचा मी तिखट घेतले आणि कॉर्नफ्लोअर 1-1.5 चमचा टाकलेला आहे मी. बेसन पिठामध्येच मिक्स केला होता. आणि 1 चमचा मीठ घेतलेले. आता हे मिक्स करण्यासाठी मला थोडंसं पाणी टाकावं लागलेलं आहे. असं पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला, बॅटर तयार करून घ्यायचं आहे. म्हणजे जास्त पातळ नाही असं घ्यायचं भज्यासारखं. आणि तोंडी लावायला मी मिरची तळून मीठ लावून ठेवले. आता तेल गरम झालेलंच आहे, त्याच्यात आता भजे ते तोडून टाकायचे आणि मध्यम आचेवरच करायचे भजे तळायचे, कारण जर फुल केलं तर एकतर म्हणजे पटकन वरून तळलं जातं, आतमध्ये कच्चं राहतं किंवा मऊ राहतं, ते खुसखुशीत राहत नाहीत, लागत नाहीत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण मका बारीक केलेला नाही, अख्खाच मका घेतल्यामुळे ते फुटण्याची भीती असते फुल गॅस असेल तर. त्यामुळे मंद आचेवरच किंवा मध्यम आचेवर छान तळून घ्यायचं. आणि कॉर्नफ्लोअरमुळे ते एकदम खुसखुशीत छान लागतात. खूप छान झाले होते, करून पहा, सोपी रेसिपी आहे. आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. करून पहा. धन्यवाद.